पंतप्रधान कार्यालय नियुक्त वरिष्ठ आय ए एस अधिकारी पी नरहरी यांचे राज्य पद्मशाली संघाच्या कार्यालयाला भेट. महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमच्या सोलापुरातील पदाधिकारी व कार्यकारी मंडळ सदस्य यांच्याशी सुसंवाद साधण्यासाठी मध्य प्रदेश राज्य सरकार प्रधान सचिव नरहरी परकीपंडला हे सदिच्छा भेट दिले. त्यांच्यासोबत हैदराबादहून निजाम कॉलेजचे प्राध्यापक यादगिरी तडका, पद्मशाली मिशनचे मुख्य समन्वयक चंद्रशेखर चिक्का, बॅकवर्ड क्लास चेंबर ऑफ कॉमर्सचे जॉईंट सेक्रेटरी सुमंत परकीपंडला, आलेय फाउंडेशनचे जनरल सेक्रेटरी व्यंकटेश कन्नम, एबीपीएस पॉलिटिकल विभाग संघमचे सेक्रेटरी तुकेश भैरी आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्ष भूपती कमटम यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. तसेच सर्व मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ, टॉवेल, मोतीमाळ आणि काश्मीरी टोपी देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी आदरणीय नरहरी परकीपंडला यांनी विविध शासकीय योजनांची माहिती दिली. शैक्षणिक सवलतीमुळे समाजाच्या मुले मुली बऱ्यापैकी शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना आता योग्य दिशेने पुढील शिक्षण घेण्यासाठी मार्गदर्शनाची गरज आहे असे सांगितले. समाजाच्या विकासासाठी आलया foundation, backward class chamber of commerce, जनअधिकार समिती स्थापन करून त्या माध्यमातून सामाजिक काम करीत असल्याचे सांगितले. यावेळी सी ए ब्रँचचे अध्यक्ष श्रीकिरण सग्गम यांनी शासकीय विविध योजनांची प्रत्यक्षात अंमलबजावणी करीत आहोत, कोणाला माहिती हवी असल्यास मार्गदर्शन करेन असे सांगितले. न्याय विभाग संघमचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी परकीपंडला यांनी M P S C, U P S C विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे असे सुचविले. तर पद्मशाली फाउंडेशनचे सचिव अंबादास कुडक्याल यांनी अनेक शासकीय योजनांची अंमलबजावणी करीत असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, खजिनदार श्रीनिवास येमूल, सहखजिनदार अजय पोन्नम, उपाध्यक्ष मधुकर येमूल, सहसचिव मोहनदास चिलका, उपप्रसिद्धी प्रमुख नरेंद्र धारा, सहकारी रुग्णालयाचे विश्वस्त श्रीनिवास कमटम, महात्मा मित्र मंडळाचे अध्यक्ष गणेश कमटम, पदाधिकारी आणि कार्यकारी मंडळ सदस्य, यंत्रमाग विभाग संघमचे अध्यक्ष श्रीनिवास सामलेटी, ऑफिशियल विभाग संघमचे सचिव अशोक कुमार चिप्पा, सेवानिवृत्त संघाचे अध्यक्ष श्रीहरी कुरापाठी, किसन आडम, वैवाहिक विभाग संघमचे अध्यक्ष अनिल कन्ना, हातमाग विभाग संघमचे अध्यक्ष राजेंद्र अंकम, सचिव श्रीनिवास मंतेन, व्यापार विभाग संघमचे सिद्धेश्वर गड्डम, मार्कंडे योगा ग्रुपचे अध्यक्ष सी ए श्रीनिवास गुंडेली व सर्व योगा सदस्य, उद्योगपती अंबादास बोल्ली, इंजिनियर्स असोसिएशनचे सचिव प्राध्यापक रोहन कुर्री, जय मुदगुंडी, ॲडव्होकेट तुषार पामुल, ॲडव्होकेट स्वप्नील पुंजाल, उद्योगपती मल्लिकार्जुन कमटम, सत्यम गुर्रम, सोलापूर मनपा स्टँडिंग कमिटी माजी सभापती राजमहेंद्र कमटम, पूर्व भागातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, युवक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अमरीश कमटम, श्रीपाद कमटम, राजमोगली कमटम, श्रीनिवास धारा, श्रीनिवास गाली आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार यशवंत इंदापुरे यांनी केले.